चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची आहे ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता थेट आली आहे मित्रांनो बांगलादेशमधून. होय मित्रांनो, आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे पंचवीसशे पार. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे पंचवीसशे पार. पण असं काय घडले बांगलादेशमध्ये की ज्याच्यामुळे आता पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार पंचवीसशे पार? जर हा सवाल तुमच्या मनात सुद्धा उत्पन्न झाला असेल आणि या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक व सविस्तर उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून ह्या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला मात्र सबस्क्राईब करायचं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी या ठिकाणी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करू इच्छितो की आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून या ठिकाणी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर मला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे आपल्या सर्वांना सातत्यानं नवीन व्हिडिओ हा बघावयास मिळत राहतो. आणि याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की आत्तापर्यंत जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार पंचवीसशे पार.
पण असं काय घडलंय बांगलादेशमध्ये की ज्याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार पंचवीसशे पार? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक व सविस्तर उत्तर या ठिकाणी जाणून घेऊया. जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याचा बाजारभाव हा पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर या ठिकाणी बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा दबावत आहे, कारण आणखीन बांगलादेशने कांद्याची खरेदी या ठिकाणी सुरू केलीच नाही. अशा परिस्थितीमध्ये देशातील कांद्याचा बाजारभाव सर्वस्वी अवलंबून आहे बांगलादेशवरती. आणि आपण थंबनेल व टायटल बघितलं की बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार पंचवीसशे पार. तर याचं असं कारण आहे मित्रांनो की आता बांगलादेशमध्ये या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव किरकोळ बाजारामध्ये रेकॉर्ड स्तरावरती पोहोचलाय. त्याच्यामुळं तिथं आता बैठका सुरू झाल्या आहेत आणि राजकीय वर्तुळामध्ये या ठिकाणी हा विषय अत्यंत गहन झालाय. व्यापारी सुद्धा सातत्यानं सरकारला इशारा देत आहेत की सरकारने जर नजीकच्या भविष्यात कांदा आयात भारतातून केली नाही तर आपल्याला कांद्याचा बाजारभाव बांगलादेशमध्ये आणखीन रेकॉर्ड त्या ठिकाणी करताना दिसू शकतो. आणि याच्यामुळे कुठेतरी सरकारसुद्धा ॲक्शन मोडवरती येत आहे आणि याच्यामुळे आपण बघू शकतात की लवकरच बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होताना दिसू शकते. बांगलादेशची जी कांदा खरेदी आहे ती पंधरा ऑगस्ट नंतर शंभर टक्के सुरू होण्याची दाट शक्यता असल्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये गॅप हा शंभर टक्के निर्माण होणार. हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार आणि ही जी तेजी आहे ती कांद्याच्या बाजारभावाला पंधरा ऑगस्ट नंतर सुरुवातीला दोन हजार पार व त्यानंतर पंचवीसशे पार घेऊन जाताना दिसू शकते. म्हणजे हे सर्वात महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे आता पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा बांगलादेशमुळे होणार आहे पंचवीसशे पार. अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्रीचा निर्णय आपल्याला घेणं गरजेचं आहे. जर आपल्याला कांदा विक्रीचा निर्णय घ्यायचा असेल तर लक्षात ठेवा, कांद्याचा बाजारभाव दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या वर गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्याने कांदा विक्री करायला पाहिजे, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा.
भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आपणास आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत माझ्या तमाम कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो पुन्हा एकदा खूप खूप आभार.